सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. काल विधानभवनमध्ये शेवटचं अधिवेशन होतं आणि ह्या अधिवेशनामध्ये महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब यांनी अनेक विषय त्या ठिकाणी उपस्थित केले, परंतु दादर रेल्वे स्थानकाला चैत्यभूमी नाव देण्यात यावं ही कित्येक वर्षापासून मागणी आहे व हा विषय प्रलंबित आहे आणि ह्या विषयाची पूर्ण माहिती मुख्यमंत्री साहेबांपर्यंत पोचवली होती व जे रेल्वेने पत्रक दिलं होतं की आम्हाला कुठलीही हरकत नाही, फक्त राज्य सरकारांकडून आम्हाला प्रस्ताव पाहिजे, म्हणून जे पत्रक आपल्याला रेल्वेने दिलं होतं ते पत्रक देखील आपण मुख्यमंत्री साहेबांपर्यंत पोचवलं. परंतु त्यांनी कालच्या ह्या अधिवेशनामध्ये दादरचं रेल्वे स्थानकाचं चैत्यभूमी नाव व्हावं, हे नामांतर व्हावं हा विषय त्यांनी त्या ठिकाणी मांडलेला नाही. हा विषय त्यांनी त्या ठिकाणी डावलण्यात आलेला आहे. ह्या विषयाला त्यांनी दुर्लक्ष केलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये ज्यावेळेस त्यांनी मुख्यमंत्रीपद स्वीकारलं तेव्हापासून अनेक ठिकाणी त्यांनी नामांतर केलेले आहेत, परंतु दादरचं नामांतर करताना मुख्यमंत्री साहेबांची मानसिकता दिसत नाही. त्यांनी ह्या विषयाला पूर्णपणे दुर्लक्ष केलेलं आहे. म्हणून माझ्या ह्या आंबेडकरी समाजाला, माझ्या भीमसैनिकांना एवढंच सांगतोय की येणाऱ्या ह्या निवडणुकीमध्ये शिंदे सरकारांना यांची जागा दाखवण्यात यावी, कारण की ह्यांनी ह्या नामांतराचा विषय त्या ठिकाणी उपस्थित केलेला नाही. अनेक विषयांनी ह्या महाराष्ट्रामध्ये केले, परंतु ह्या विषयाला डावलण्याचं काम केलेलं आहे. म्हणून येणाऱ्या ह्या निवडणुकीमध्ये मुख्यमंत्र्यांना डावलणं हे योग्य ठरेल. जय भीम, जय संविधान, जय पॅन्थर.